दंडवत प्रणाम. चक्रधर स्वामींची एक स्त्रीवादी लीळा फार सुंदर आहे. एकदा गौराईसा नावाच्या त्यांच्या एक शिष्या त्यांच्या दर्शनाला आल्या, भेटायला आल्या. तेव्हा चक्रधर स्वामी म्हणाले की तुम्ही प्रवचनाला आणि बाकीच्या कार्यक्रमांना का येत नाहीत? तर त्या म्हणाल्या की आमचे सगळे मला बिऱ्हाड राखायला ठेवतात त्यावेळेला, त्यामुळे मला बिऱ्हाड राखायला थांबावं लागतं. तेव्हा चक्रधर स्वामी म्हणाले, हे तुमचे दिवस खाण्यापिण्याचे, चांगले कपडे लेण्याचे किंवा या प्रकारचे प्रवचन ऐकण्याचे तुमचे दिवस आहेत, तर तुम्ही का येत नाही? तुम्ही आलंच पाहिजे. आता पुढल्या वेळी जेव्हा माझ्याकडे यायची वेळ येईल तेव्हा तुम्ही सगळ्यांच्या अगोदर पुढे उभं राहा येऊन. ते त्यांचं बिराड राखोत की काही करो, तुम्हाला बिराड राखायला ठेवता कामा नये. अशा प्रकारे चक्रधर स्वामी हे स्त्री पुरुषांच्या बाबतीत अगदी समतावादी होते, समानतावादी होते. म्हणूनच चक्रधर स्वामींना स्त्रियांचे देखील मुक्तिदाते मानलं जातं. कारण ते म्हणाले होते की पुरुषांना जीव असतो, मग स्त्रियांना काही जीवली असतात का? म्हणून स्त्री मुक्ती दिनाच्या निमित्ताने, जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने चक्रधर स्वामींच्या विचारांना अभिवादन.